नाव शंतनू गिरीश अकुल. मी रा पुण्याला राहायला आहे, देहूगावमध्ये.
गाव कुठलं तुझं?
देहू.
बर.
राहायला पुण्यामध्ये. माझा पहिला अनुभव असा आहे की माझं चालू काम संप सु सुटलं होतं अचानकमध्ये. तर सुटल्यानंतर मी मला माझ्या काकांनी सांगितलं की बाबा मलकापूरची वारी कर, सर्व ठीक होईल म्हणून. मग मी एक दिवस गुरुवारी माझ्या काकासोबत आलो आणि एक वा- गुरुवार करून आणि दुसरी वारी केली आणि दुसऱ्या वारीला परत रिटर्न आलो. तर मी बसमध्ये फक्त मलकापूरच्या दिशेने आलो.
बोल ना.
मलकापूरच्या दिशेने आलो तर मला लगेच साहेबाचा फोन आला की तू उद्यापासून कामाला ये. हा माझा पहिला अनुभव आहे. मला सांगताना फक्त आनंदाश्रू येतात म्हणून मी बोलू शकत नाही.
बर, पुढं एवढंच. भैया सांगतोय, मलकापूरचा चमत्कार एवढा आहे की त्याला कुठल्याही कामामध्ये यश येत नव्हतं. नुसता मलकापूरला निघाला, रस्त्याने निघाला मलकापूरला, नुसती मलकापूरची वाट धरली तरी पण लगेच त्याला पाठीमागून फोन येतोय साहेबाचा की तू उद्यापासून कामाला ये. मग याच्यापेक्षा काय चमत्कार? आता देहू म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांची नगरी आहे, बरोबर आहे? जगद्गुरु तुकोबारायांची नगरी आहे. त्या नगरीमध्ये ते राहतात. खूप पवित्र स्थान आहे, खूप महान तपस्वी भूमी आहे. परंतु हा अधिकार फक्त सुभाष महाराजांना आहे. कोणता? की या नगरीमध्ये आल्यानंतर त्यांच्या इकडे जरी निघाले तरी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली. हा फक्त मलकापूरचा महिमा आहे. हा फक्त मलकापूर.
मी पिंपरी चिंचवडचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या गाडीवरती ड्रायव्हर होतो. माझ्या काही मला एक आजार झाला होता, त्या आजार आजारातून नीट होण्यासाठी मी ड्रायव्हर राहिलो होतो आणि महाराजाला फोन केला होता मी ॲक्सिडेंट झाल्यावर की महाराज असं असं माझ्याकडनं झालंय, मी काय करू? ते म्हणणे तुला आशीर्वाद देतो, काहीच नाही होणार. मी तिथनं फक्त गाडी घेतली आणि वापस बंगल्यावरती गेलो साहेबांच्या. मला तिथं एक सुद्धा कोणी शब्दाने बोललं नाही. फक्त गाडीची काय माझी काही चूक नव्हती त्यामध्ये. गाडी डंपर आला आणि डंपरनी कट मारून समोरचा बंपर काढून टाकला, म्हणजे निघला बंपर. तर मला आमदार साहेबांनी एक शब्द सुद्धा बोलले नाही. दुसऱ्या दिवशी गाडी शोरूमला टाकली. मला फक्त एकच वाटायचं की आपण आमदाराच्या गाडीवर आहे, पब्लिक आपल्याला काय बोलेल. फक्त महाराजांना मी फोन केला होता, रांजणगावला झाला होता माझा.
आठवतंय मला.
मी बोललो होतो महाराजाला, महाराज म्हणले तू टेन्शन काहीच घेऊ नको, मी तुला आशीर्वाद देतो. मला एक शब्द सुद्धा आमदार साहेबांनी बंगल्यावर गेल्यावर एक शब्द सुद्धा बोलले नाही, मला काहीच वाटलं नाही. मला तेव्हा दुसरा अनुभव माझा तो तो आहे.
धन्यवाद बाळा, आशीर्वाद. तो फॉर्म भरून.